Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मणिपूरमध्ये आरक्षणावरून उसळलेला हिंसाचार काही केल्या कमी होण्याचे नाव घेत नाहीये. यामुळे केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या पन्नास तुकड्या मणिपूरमध्ये पाठवण्यात येणार आहे. जवळपास पाच हजार जवान मणिपूरमध्ये तैनात करण्यात येणार आहे. जिरीबाम जिल्ह्यात हिंसाचार भडकल्यानंतर आणि इतर भागात पसरल्यानंतर बारा नोव्हेंबर रोजी जारी केलेल्या आदेशानंतर गृह मंत्रालयाने वीस अतिरिक्त सी ए पी एफ कंपन्या, पंधरा सी आर पी एफ आणि पाच बी एस एफ कंपन्या आधीच मणिपूरमध्ये पाठवल्या आहेत. परंतु हे बळ तोकडे पडत आहे. यामुळे केंद्र सरकारने आणखी मोठी कुमक पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. राजधानी दिल्लीमध्ये पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन पेटण्याची चिन्हे दिसत आहे. शेतकरी आंदोलकांनी पुन्हा एकदा दिल्लीकडे कूच करण्याची घोषणा केली आहे. तसेच मागच्या अनेक महिन्यापासून शंभू बॉर्डरवर ठाण मांडून असलेले शेतकरी तिथून दिल्लीकडे प्रयाण करतील. याचबरोबर शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी आमरण उपोषण करण्याचीही घोषणा केली आहे. आम आदमी पक्षाला राजीनामा दिल्यानंतर कैलाश गेहलोत यांनी सोमवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजपच्या मुख्यालयात त्यांनी अधिकृतपणे भाजपाचे सदस्यत्व घेतले. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर कैलास गेहलोत म्हणाले की आम आदमी पक्ष सोडणे हे सोपे नव्हते. हा निर्णय मी एका रात्रीत घेतला नाही. मी कोणाच्या तरी दबावाखाली हा निर्णय घेतला आहे असे जे नरेटिव्ह करण्यात येत आहे ते पूर्णपणे चुकीचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. मणिपूरमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर रविवारी भाजपने बिरेन सिंग सरकारला मोठा झटका दिला आहे. मणिपूरमधील एनडीएचा मित्रपक्ष नॅशनल पीपल्स पार्टीने बिरेन सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेण्याची घोषणा केली आहे. एनपीपीने या संदर्भात भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना पत्र पाठवले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
नायजेरियाचा पहिला दौरा संपवून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्राझीलला पोहोचले आहे. नरेंद्र मोदी ब्राझीलमधील जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होणार आहे. दरम्यान नरेंद्र मोदी आपल्या तीन देशाच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात अठरा आणि एकोणावीस नोव्हेंबरला ब्राझीलमध्ये आयोजित एकोणविसाव्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ब्राझीलमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. पाकिस्तानमध्ये आणखी एक दहशतवादी हल्ला झाला असून दहशतवाद्यांनी एका सुरक्षा चौकीला लक्ष्य केले आहे. या हल्ल्यात सात सुरक्षा जवान शहीद झाले तर अठरा जण जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना कलातच्या जोहान भागात डोंगरावर असलेल्या चेक पोस्टवर घडली. चेक पोस्टवर हल्ला करण्यापूर्वी दहशतवाद्यांनी रॉकेट, ग्रेनेड आणि स्वयंचलित जड शस्त्रांचा वापर केला. बटेंगे तो कटेंगे असा नारा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देत आहेत. वास्तव पाहिले तर लोकांना लोकांपासून तोडण्याचे व त्यांना मारण्याचे काम भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेच केले आहे, अशी टीका काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगली येथे केले. काँग्रेसचे सांगली विधानसभेचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली येथील नेमिनाथ नगरच्या क्रीडांगणावर रविवारी सभा पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा होताच सर्वत्र पोलिसांचा तसेच निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. त्यातच आता नाशिकमधील एका नामांकित हॉटेलमध्ये कोट्यावधी रुपये सापडले आहे. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली. ही रक्कम पाच कोटीहून अधिक रक्कम असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे यावेळी एका राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडी जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गोंदिया येथील मोरगाव अर्जुनी विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सभा घेतली. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राजकुमार बडोले हा माझा अत्यंत विश्वासू कार्यकर्ता आहे, त्याला मीच महायुतीमधील घड्याळ चिन्हावर लढायला सांगितलं आहे असे सांगत रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून द्या असे आवाहनही त्यांनी मतदारांना केले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.